संतोष बांगर, अमोल खताळ, राहुल पाटील, कैलास पाटील.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी मी उभा आहे. सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, मी धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचा आज बलिदान दिन, त्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. आपण सगळ्या स्मारकाची चर्चा करतो, घोषणा करतो, आपण आग्र्याला स्मारक करणार, पानिपतला स्मारक करणार, परंतु अरबी समुद्रातलं आपल्या देशाच्या पंतप्रधान सन्माननीय पंतप्रधानांनी ज्याचं भूमिपूजन केलं त्या स्मारकाचं काय, याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला या सरकारने देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मी तरतूद बघितली, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्यासाठी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातील स्मारकासाठी फक्त एक हजार रुपयाची तरतूद आहे. म्हणजे स्मारक होणार आहे का नाही याबाबतही सरकारनं महाराष्ट्राच्या तमाम जनतेला सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, आपले स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांचं निधन कर्नाटकमध्ये दावणगिरी जिल्ह्यात होजी होजगिरी या गावात झालं. त्यांची समाधी अत्यंत साधेपणाने तिथं आहे. माझी अशी सरकारला विनंती आहे, त्यांनी उत्तराची घोषणा करावी की छत्र बाकीच्या स्मारकासोबतच आपण शाहू शहाजी राजांच्या सुद्धा समाधीचा विकास करणार, त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं त्यांना साजेचं असं स्मारक उभं करावं असं माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, हे सरकार आलं, प्रचंड बहुमताने आलं, त्यांनी संकल्पपत्र दिली होती, आश्वासनं दिली होती. या आश्वासनावर विश्वास ठेवून राज्यातल्या जनतेनं यांना बहुमत दिलं. अध्यक्ष महोदय, जास्त काही नाही, फक्त त्यांच्या संकल्पपत्रातले काही प्रमुख जे ठळक मुद्दे होते त्याच्यावरच मी बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, त्यांच्या संकल्पपत्रात जे प्रमुख मुद्दे होते त्यात सगळ्यात महत्वाचा पहिला मुद्दा होता की लाडक्या बहिणींना पंधराशेहून एकवीसशे रुपये करणार, परंतु या अर्थसंकल्पात त्याचा कुठेही उल्लेख झालेला दिसत नाही. मग हे करणार तर तुम्ही पाच वर्षात करणार का, का पहिल्याच वर्षी करणार, हेही सरकारनं उत्तरात सांगणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत अध्यक्ष महोदय सांगायचं झालं की शेतकरी कर्जमाफी करणार अशी असं आश्वासन दिलं गेलं, जाहीर सभातून दिलं गेलं, संकल्पपत्रातून दिलं गेलं. मंत्री महोदय त्या ठिकाणी दोन्ही बसलेत. माझी मला एक शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांना गोष्ट सांगायची. आजपर्यंत ज्या कर्जमाफ्या झाल्या बहुतांश जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांनाच कर्जमाफी मिळाली. मग कर्जमाफी मिळणार ह्या आशेने बरेच शेतकऱ्यांनी त्यांचं कर्ज चालू बाकी केलं नाही, त्यामुळे ते परत कर्जाच्या गर्तेत शेतकरी जातोय.
सरकार एका बाजूला लाडक्या बहिणीच्या बाबतीत म्हणलं की आम्ही आश्वासन पाच वर्षात पूर्ण करू, कर्जमाफीच्या बाबतीत असं करून जमणार नाही. कारण जर तुम्ही सांगितलं नाही किंवा आम्ही ह्या वर्षी कर्जमाफी करू तर शेतकरी कमीत कमी त्याचं कर्ज तर चालू बाकीत करेल ना. कारण आजपर्यंतचा लाभ दरवर्षी जे थकबाकीदार शेतकरी आहेत त्यांनाच मिळतो आणि जे चालू बाकीदार शेतकरी आहेत त्यांना लाभ मिळत नाही. त्यामुळं कमीत कमी सांगावं सरकारनं की आम्ही निवडणुकी वर्षात करू, एकोणतीसच्या आधी अठ्ठावीसला करू, तोपर्यंत शेतकरी चालू बाकीत तर राहील. नाहीतर दरवर्षी खोट्या आशेनं शेतकरी परत थकबाकीत जात राहील, कर्जाचा बोजा वाढत जाईल, व्याज वाढत जाईल आणि नाविलाजानं शेतकऱ्याला कर्ज घेण्यासाठी सावकाराच्या दारात जावं लागेल. त्यामुळे ही कर्जमाफीचे आश्वासन आहे खरं तर हे पहिल्याच वर्षी पाळलं पाहिजे. आपण बघतोय की आर्थिक विकास पाहणी ज्यावेळी जाहीर झाली, सगळ्यात चांगला काम हे शेती क्षेत्रात झालं, मग त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला नकोय का? आपल्याला शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या आपण एका बाजूला म्हणतो आणि आपण त्या शेतकऱ्याला कर्ज त्या गर्तेत लोटतो. त्यामुळं माझी विनंती आहे की सरकारनं उत्तरात ह्या कर्जमाफीची घोषणा करावी अशी आपल्या मार्फत माझी सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, याच संकल्पपत्रात दुसरी एक योजना होती भावांतर योजनेची. सोयाबीन असेल, कापूस असेल, याचे भाव बाजारभाव हमी भावापेक्षा कमी आहेत. आपण सोयाबीन खरेदी केलं, जवळपास पंच्याहत्तर लाख क्विंटल सोयाबीनचं उत्पादन झालं होतं, त्यातलं फक्त अकरा लाख क्विंटल सोयाबीन खरेदी झालं, बाकीचं सोयाबीन नाईलाजानं शेतकऱ्याला हमी भावापेक्षा कमी भावानं विकावं लागलं. मग ह्या भावांतर योजनेत ह्या अर्थसंकल्पात तरतूद केली का? नाही केली. मग ती तरतूद करणं गरजेचं आहे. आणि जे आश्वासन तुम्ही दिलं होतं, जे संकल्पपत्रात तुमच्या दिलं होतं, त्या भावांतर योजना लागू करून तशी तरतूद करून शेतकऱ्यांना भावांतर योजनेचे कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा कुठल्याही हमी भावापेक्षा कमी भावानं जर मालाची खरेदी होत असेल तर त्याची खरेदी भावांतर योजनेच्या मार्फत सरकारनं करणे गरजेचं आहे आणि त्याच्यात तरतूद करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, अजून एक आश्वासन दिलं गेलं होतं, कृषी निविष्ठा, खतं असतील, औषधं असतील, यावरील राज्य सरकारचा जीएसटी हा अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना परत देणार. याबाबत ही कुठलीही घोषणा किंवा कुठलाही उल्लेख या अर्थसंकल्पात दिसून येत नाही. आपण बघतोय खत काही औषधांना खतांना अठरा टक्के जीएसटी आहे, काही काही औषधांना अठ्ठावीस टक्केपर्यंत जीएसटी आहे, चौदा टक्के राज्य सरकारचे आहेत त्यात. मग तुम्ही जे आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीनं राज्य सरकारचा जीएसटी, राज्य सरकार स्टेट जीएसटी हा शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात परत देणार का? मग देणार असाल, तुम्ही जे संकल्पपत्र आश्वासन दिलं हे कधी देणार आणि त्याची ह्या अर्थसंकल्पात उल्लेख का नाही, ह्याचंही उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, आपण शेतकऱ्यांना संकल्पपत्रात सांगितलं की प्रतिटन प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव मिळण्यासाठी मूल्य साखळी विकास करणार, विकासासाठी निधी उपलब्ध करणार. परंतु अध्यक्ष महोदय, कालचा जर आपण अर्थसंकल्प बघितला तर कापूस, सोयाबीन व इतर तेलबियाच्या पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी जी तरतूद चोवीस पंचवीस मध्ये पाचशे पंधरा कोटीची होती, ती तरतूद ह्या वर्षी एक हजार रुपये फक्त केली, फक्त एक हजार रुपये. एका बाजूला तुम्ही म्हणताय की भाव मिळावा म्हणून आम्ही मूल्य साखळी विकसित करणार आणि दुसऱ्या बाजूला जे पाचशे पंधरा कोटी रुपये मागच्या वर्षी खर्च झाले होते त्या योजनेवर, त्या योजनेला फक्त एक हजार रुपये तरतूद केली. मग शेतकऱ्याच्या मालाला भाव कसा मिळणार याचंही उत्तर सरकारनं देणं गरजेचं असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, मराठवाडा वॉटर ग्रीडच्या बाबतीत घोषणा झाली, परंतु त्यात तरतूद किती, कधी करणार, कशी करणार, दर अधिवेशनात घोषणा होते, पण प्रत्यक्ष काम कधी चालू होणार आणि त्याच्या तरतूद कुठली आर्थिक संस्था आपल्याला मत देणार, कशा पद्धतीने करणार, ह्या बाबतीत कुठलाही स्पष्ट उल्लेख फक्त अर्थसंकल्पाच्या भाषणात उल्लेख होतो, प्रत्यक्षात कारवाई काही होत नाही, हेही मला आपल्याला या प्रसंगी सांगायचं. अध्यक्ष महोदय, आमच्या मराठवाड्यासाठी सगळ्यात महत्वाचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प. हा प्रकल्प तसं तर तेवीस पॉईंट सहासष्ट टीएमसी आमचं पाणी हक्काचं आहे, त्यापैकी सात टीएमसीचं काम चालू आहे, तर ते काम अनेक वर्षापासून चालू आहे. दोन हजार चोवीस पंचवीस साली या योजनेसाठी पाचशे कोटी रुपये तरतूद होती. दरवर्षी याला तीस टक्के चाळीस टक्के कट लागतो. या वर्षी सहाशे कोटी रुपये तरतूद केली. पण आपण बघतोय की आज आजपर्यंत अनेक वर्षाचा अनुभव आहे, सरकार कोणाचंही असलं तरी कमीत कमी तीस टक्के तरी कट ह्या योजनेला लागतो. एक पाच मिनिटं संपवतो अध्यक्ष. या योजना जर सात टीएमसीचं काम पूर्ण करायचं असेल तर अध्यक्ष महोदय कमीत कमी साडेतीन हजार कोटी रुपये लागतात. सहाशे कोटी रुपये तरतूद करायची, त्यात परत तीस टक्के कट लावायचा आणि तीस टक्के कट लावल्यानंतर मग त्याला मिळणार किती पैसे, साडेचारशे पाचशे साडेचारशे कोटीच्या आसपास पैसे मिळणार. मग ती कामं साडेतीन हजार कोटीची कामं परत दर टक्के दहा दरवर्षी दहा टक्केही जरी दरवाढ धरली तर परत साडेतीनशे कोटी रुपये त्याची किंमत वाढते. हा चार हजार सातशे कोटीचा मूळ प्रकल्प फक्त वेळेत निधी न दिल्यामुळं आज बारा हजार कोटीवर गेलाय आणि त्याला सुधारित प्रशासकीय मान्यता घ्यावी लागली. पाणी तेवढंच येणार आहे, परंतु वेळेत निधी न दिल्यामुळं हा प्रकल्पाची किंमत वाढली. माझ्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती आहे, कमीत कमी बाराशे ते तेराशे कोटी रुपये जर दरवर्षी दिले तर हाच प्रकल्प दोन वर्षात पूर्ण होऊ शकतो. त्यामुळं उत्तरात सरकारने ह्या निधीची निधी वाढ करावी अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मराठवाड्याचा सिंचनाचा अनुशेष खूप मोठा आहे. मराठवाड्यासाठी आपण ह्या अर्थसंकल्प बघितलं तर दोन हजार चोवीस पंचवीस साली मराठवाड्यासाठी पाटबंधारे प्रकल्पासाठी चार हजार आठशे साठ कोटीची तरतूद होती.
परंतु कालच्या अर्थसंकल्पात, काल जो जाहीर झाला अर्थसंकल्प, ह्यात फक्त तीन हजार पाचशे एकोणऐंशी कोटी रुपये तरतूद आहे. तरतूद वाढवायचं तर लांबच, पण ह्या सरकारनं ही तरतूद कमी करून मराठवाड्याला अन्याय केलाय आणि हा अन्याय उत्तरात दूर केला पाहिजे, मराठवाड्याला वाढीव निधी दिला पाहिजे, अशी मागणी आपल्या मार्फत मला सरकारला करायची. अध्यक्ष महोदय, मोफत विजेच्या बाबतीत सरकार सांगतं, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, घोषणा केली होती की मागचं बिल मागणार नाही, पुढचं बिल द्यायचं नाही. मागचं बिल मागणार नाही तर आज शेतकऱ्यांना ऑनलाईन लाख लाख दोन दोन लाखाची थकबाकीची बिलं का येतात, ह्याचं उत्तरही सरकारनं दिलं पाहिजे. तुम्ही चालू बिल माफ करता मान्य आहे, पण पहिल्या थकबाकीचं काय, याचा स्पष्ट उद्देश अर्ध सत्य बोलण्यापेक्षा पूर्ण सत्य बोलावं आणि मागच्या थकबाकीचं काय ह्याचं सरकारनं शेतकऱ्यांना सांगावं. आणि जर खरंच तुमची भावना शेतकऱ्याविषयी चांगली आहे, मागचं बिल मागणार नाही पुढचं बिल द्यायचं नाही, मागचं बिल मागणार जर नसाल खरंच तर त्यांना जसं निवडणुकीच्या काळात तुमची फोटो लावून तुमचे शून्य बिल दिलं होतं, थकबाकी सुद्धा शून्य बिल द्यावं आणि शेतकऱ्यांना ह्या वीज बिलातून कायमचं मुक्त करावं, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून सरकारला करायची. अध्यक्ष महोदय, शिक्षण विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं, आज बऱ्याच शाळा म्हणजे माझ्या जिल्ह्यात जवळपास सहाशे वर्ग खोल्या धोकादायक आहेत. आपण जिल्हा नियोजन समितीतून पाच टक्के तरतूद वर्ग खोल्यासाठी करतो, पण ती पुरेशी नाही. माझ्या जिल्ह्यात जर सहाशे वर्ग खोल्या धोकादायक असतील तर राज्यभरात किती हजारो खोल्या वर्ग खोल्या धोकादायक असतील. माझी विनंती आहे की राज्य स्तरावरून वर्ग धोकादायक वर्ग खोल्यांसाठी वेगळी तरतूद करावी आणि त्या माध्यमातून वर्ग खोल्यामध्ये जे धोकादायक वर्ग खोल्यामध्ये शिक्षण घेतात विद्यार्थी त्यांना त्यातून सुरक्षित शिक्षण द्यावं, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करायची आहे. अध्यक्ष महोदय, अजून एक आश्वासन दिलं होतं, वृद्ध वृद्ध माणसाचं पेन्शन पाच मिनिटात संपवतो, पंधराशेहून एकवीसशे रुपये करायचं, तेही केलं नाही. तीन तीन सहा सहा महिने यांचं पेन्शन मिळत नाही, ते निराधार असतात. निराधारांचं पेन्शन जर सहा सहा महिने मिळत नसेल त्यांनी त्यांचं आयुष्य कसं काढायचं? अध्यक्ष महोदय,
सत्यजित देशमुख.
धाराशिवच्या बाबतीत दोन हजार एकवीस ला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झालं.
अध्यक्ष महोदय.
नंतर तेवीस दोन मिनिट दोन मिनिटात संपवतो देशमुख सर. दोन हजार तेवीस ला आमच्या नंतर जालना इतर ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाली, तिथल्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयाच्या इमारतीच्या बांधकामाची कामं चालू झाली. पण दोन हजार एकवीस ला मंजूर झालेलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला आजपर्यंत निधी, कालच्याही अर्थसंकल्पात बघितला, एक रुपया सुद्धा बांधकामाचा निधी उपलब्ध केला नाही. का दिला नाही ह्याचं उत्तर सरकारने द्यावं आणि उत्तरात ह्या महाविद्यालयाच्या बांधकामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबरीनं निम्न तेरणा उपसा सिंचन योजना एकशे तेरा कोटीची मान्यता दिली, प्रशासकीय मान्यता झाली, पण त्याला तरतूद नाही. नुसत्या मान्यता द्यायची, तरतूद शून्य करायची, मग ही योजना पूर्ण कधी होणार ह्याचंही उत्तर देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकच मिनिट, एकच शेवटचं शेवटचं मांजरा आणि तेरणा नदीवरल्या
अध्यक्ष महोदय, कैलासजी आता पुढच्या ह्याला घ्या की आपण
आता द्या ना लेखी द्या नंतर, लेखी द्या, जे राहिले ते लेखी द्या.
या आपल्या अर्थसंकल्पाच्या
आता ते बोलायला सुरुवात.
तेरणा देशमुख साहेब, मांजरा आणि तेरणा नदीवरल्या केटीवेअरचं बॅरेजेसमध्ये रूपांतर करण्यासाठी राज्य सरकारकडे बऱ्याच वर्षापासून मागणी होत आहे. त्यासाठी सुद्धा निधीची तरतूद कुठेही दिसत नाही. याही सुद्धा तरतूद करावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद अध्यक्ष.